लोकांची व्याख्या देत असताना त्याला मेमरी कार्ड जसं टाकलं ना पंढरपुरातल्या मालकानं, त्या मेमरी कार्डानुसार ते बोंबलत राहते. मी अमक्याला नर म्हणेल, त्या बापाची आगिरी आहे का सोमळ्या? कोणाला नर म्हणतो तू? नाही म्हणे, आमच्याकडे एक असा माणूस आहे त्यानं हत्तीला पाळलं खाली. कपट केल्यावर किती बी प्राणी ताब्यात घेता येते महाराज. पिंजरा लावला असेल घेतला हत्ती, पिंजरा लावला असेल घेतला बिबट्या मधात, असा जाऊन धर बरोबर बिबट्या. अरे कापट्यायाम सकल स्थितेषु हिंस्राम सावजो करतलहा नैवम गांजा लिखितम. गांजा फुक्यान लिहिलं काय? कापट्यानं बुद्धीचा विचार जर जास्त कस लावला तर नाना प्रकारचे हिंस्र सावज सुद्धा ताब्यात घेता येत असते. म्हणून असं काही घेता आलं म्हणजे नरव्याख्या त्याला लागत नसती. नाही म्हणे, आमचा एक पाहुणा आहे त्यानं 80 बायका केल्या. येडगळ आहेस तू, तुझ्या पाहुण्यानं 80 बायका केल्या. अरे 80,000 बायका ज्यानं केल्यात तो नराच्या यादीत नाही. 80 सहस्र सुंदरा कामिनी, 80,000 बायका राऊत बुवा. लंकेचा राजा रावण नराच्या यादीत नाही. 1800 बायका गोपीचंद नराच्या यादीत नाही. 703 पत्न्या पंढरपुरातल्या मालकाचा पिता सातव्या अवतारातला नराच्या यादीत नाही. 1200 पत्न्या पंढरपुरातल्या मालकाचा सातव्या अवतारातला सासरा जनक तोही नराच्या यादीत नाही. तर 4 4 2 2 करणारे नराच्या यादीत कसे येते? नर या व्याख्येच्या कसोटीत यायचं असेल तर काम क्रोध नाही अंगी तोची नर जन्मला जगी. ज्यानं कामावर जय प्राप्त केला, ज्याने क्रोधावर जय प्राप्त केला तो नराच्या यादीत आहे. तोची नर जन्मला जगी. त्याला या विश्वामध्ये नर नावाची उपमा शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी संबोधली. 4-2 अभंग पाठ करणारा एखाद्याला उपमा देत असेल तर ते बुटक्यातलं पाणी आहे गुरुजी, ते बुटक्यातलं पाणी आहे महाराज. त्यानं दिलेली व्याख्या काय कामाची? एक जण म्हणे मला कालिदास पुरस्कार द्याला. कोणी द्याला? ज्याला संस्कृत कोणी कोण सुरू करावं कोणीकडे सोडावं याचाच मेळ लागत नाही, आणि त्याला कालिदास पुरस्कार द्याला म्हणे मला. अरे त्याला रुमण्यान हाणायला पाहिजे वाळवंटात, त्याची काय लायकी तुला कालिदास पुरस्कार द्यायला? एक जण म्हणे हा हे फोटो लावला भिंतीवर, हे यांना राज्यपालातर्फे शेतीनिष्ठ शेतकरी म्हणून पुरस्कार भेटला. म्हणलं तू त्या फोटोवरल्याचा कोण आहेस? मी नातू आहे. त्याला विचारलं रताळ कुठं लागते? ते म्हणला कान बापा.
वा रे वा, रिकामी जागा म्हणत नाही ह्या पुढे बसलेले आहेत म्हणून. ज्याच्या आजाला शेतीनिष्ठ पुरस्कार भेटलाय त्याच्या नातवाला भुईमुगाच्या शेंगा खाली लागत्यात का रताळं खाली लागतेत का वरी लागतेत याला याची अक्कल नाही. आणि तो शहाणपणानं सांगतो काय पांचट पदव्या. मला तरी वाटतंय आपल्याकडे टेबला खालून सुटकेस दिल्यावर नालायकाला सुद्धा पदवी भेटती, नालायकाला सुद्धा पदवी भेटती, फक्त पैसे द्यायला पाहिजे, खालून भेटत असतात. आमच्याकडे एक पुरस्कार भेटला एका व्यक्तीला आणि त्याच्या सत्काराला मी, आणि 8व्या दिवशी त्याचं लिव्हर फुटलं दारू पिऊन. गळ्यात शपथ, मी उद्याच्याल मरण खोटं बोलत असलं तर मी बोलतच नाही. या गादीवर माणसानं खोटं बोलायचंच नाही. कीर्तनाच्या गादीवर वक्त्यानं घडलेली गोष्ट बोलायची, अन्यथा चुकीचं जर बोलत असेल तर 15 माळी जरी गळ्यात घातल्या तर गाईचं मांस खाल्लं इतकं पाप लागतंय. विठाला विठाला विठाला. असल्या पाचट पदव्या चिटकून घेतलेल्या ज्या पदव्या असतात का, ह्या हलकट पदव्या आहेत, पांचट पदव्या आहेत. ह्या पदव्या नाही, पदवी देणारा अधिकारी असावा आणि त्या व्यक्तीने दिलेली पदवी ही खरी असते. शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, काम आणि क्रोध ज्यानं जिंकले तो नराच्या यादीत आहे. पदवी देणारा कोण? तुम्हाला आणि मला इथं किती दिवस बसवायचं आणि कोण्या दिवशी मळ्यात नेऊन फुकायचंय हे ज्याच्या हातात आहे त्याला पंढरपुरातला मालक म्हणतात. आणि हा पंढरपुरातला मालक नुसता पंढरपुरातला मालक नाही, वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता राहिली हंता मग कोठे, ही सर्व सत्ता ज्याच्या ताब्यात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. आणि तो जगाचा बाप 36 वर्ष ज्यांच्या इथं पाणी भरायला होता त्या माणसाचा अधिकार किती मोठा असेल महाराज. आणि फपाळ बुवा त्या व्यक्तीनं सांगितलंय, काम आणि क्रोध जिंकल्याच्या नंतर तो नराच्या व्याधीत आहे. विठाला विठाला. ठीक आहे महाराज, ज्यानं कामावर आणि क्रोधावर जे प्राप्त केला त्याला तुम्ही नर म्हणता. फायदा काय? तर महाराज म्हणले फार मोठा फायदा आहे. तयाचे होता दर्शन. काम आणि क्रोध ज्यानं जिंकलाय त्याचं दर्शन झालं रे झालं, तुटे देहाचे बंधन. त्याचं दर्शन झालं की देहाचं बंधन तुटतंय. ही मोठी जरा असं सारखं टोपीवाल्यांना मी दिसन थोडस सारखं असं अपेक्षा असते हो, यायला पैसे आहेत, मला पैसे आहेत, त्याला काय हो ना. खाली बसलेले काय असतं गुरुजी, ते महाराजच बघायला आलेले असते. विठाला विठाला.
तुटे देहाचे बंधन. कसं तुटतंय? दृष्टांत दिला तिसऱ्या कडव्यात. अरुणोदय जाण. अरुणोदय म्हणजे सूर्याच्या अगोदर ज्याचा उदय होतात त्याला अरुणोदय म्हणतात. कोण अरुण हा? भगवान प्रकाश देवता, दिवाकर भास्कर, सूर्यनारायणाचा सारथी, गरुडाचा सख्खा भाऊ, विनतेचा मुलगा अरुण. अगोदर याचा उदय होतो, मग सूर्याचा. सकाळच्या काकड्या ते रे.
उठारुणोदय प्रकाश झाला, घंटा गजरा गरजी नाला, हरी चौघड सुरू झाला,
उठा अरुणोदय प्रकाश झाला. सांगा बरं, असं एखादं कोणी म्हणतंय का उठा सूर्योदय प्रकाश झाला? असं जर कोणी म्हणत असेल तर समजायचं सोंगाडे आपल्यात आले, हा घुसखोर आपल्यात आले असं समजायचं. अगोदर अरुणाचा प्रकाश. एकही दिवस अरुणाला सुट्टी नाही बरं बुवा, एकही दिवस नाही. आपण एक एक लाख रुपये गड्याला दिले, पेरणीत म्हणतो माया मेवणीच पोरी साखरपुडा आहे, पेर म्हण मालकाला. ते म्हणलं माल पेता येत नाही, फेक बरू, कसं रान मोकळं ठेवा, हे आपली गडी आहेत. आणि गड्याला बायकोपेक्षा जीव लावा लागतो. बायकोला फार काय राग आला तर रात्रभर सोंग करीन, दुसऱ्या दिवशी सकाळी भाकरी करतीच ना ती. ती नाही केलेत मायबापाचं नाव जातं. महाराष्ट्रातल्या बायका हुशार आहेत, आपल्या मायबापाचं नाव जाऊ देत नाहीत, त्या करत्याच स्वयंपाक. गड्याला बायकोपेक्षा जीव लावा लागतो. त्याला जर जीव नाही लावला ते सकाळी म्हणला आपली सुट्टी, दिलेले पैसे बघून घेऊ. इतकं गड्याच कामी चित्र असतंय. सुरुवातीचा आवाज छान होता बरं, आत्ताचा हे झाला. जीवनभर ज्यानं कधी सुट्टीच घेतली नाही असा अरुण सूर्याचा सारथी. कालांतरानं अरुण कोण आले आपल्या संप्रदायात माहिती आहे? कुर्मदास. अरुणाचाच अवतार, लहुळला ज्यांची समाधी कुर्मदास. भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा कुर्मदासा करता पायी पायी 7 किलो 7 कोस तिथपर्यंत आले, 21 किलोमीटर तिथपर्यंत आले. काय ताकद असेल त्या अरुणाची. आणि त्या अरुणोदयी जाण तम निरसे सहजापन. अरुणाचा उदय झाला की सूर्याचा प्रकाश मागून येतो. आणि सूर्याचा प्रकाश आला रे आला हे लाईट विझवावं लागते, दिवे विझवावं लागते. अरुणोदयी जाण तम निरसे सहज आपण. जसा सूर्यप्रकाश आल्याच्या नंतर, अरुणाचा उदय झाल्याच्या नंतर अंधार, तम म्हणजे अंधार निघून जातो, तसं त्या नराचं दर्शन झाल्यावर तयाचे होतात दर्शन, तुटे देहाचे बंधन. असा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ. श्रद्धेने मोठ्या अट्टहासाने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानदान अन्नदान सोहळा, या परमपावन ज्ञानदान सोहळ्यामध्ये अन्नसत्रामध्ये माझ्या ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, सेना महाराज, रविदास महाराज, कबीर महाराज, मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई, सखुबाई, माझ्या विटेवरच्या मालकाचा जयघोष करणाऱ्या संतांचा उत्सव आहे सप्ताह म्हणजे. परमपावन महान योगीराज, धर्मानाम पवित्रो धर्म संन्यासो पवित्र. 19 संन्याशापैकी जगातला एक नंबरचा संन्याशी, अशा संन्याशाचं अधिष्ठान मारुतीरायांचं. गावाचं नाव
किनगाव. किनगाव.
किनगाव. वा, किनगाव ग्रामस्थ मंडळी, गावात जेवढ्या आडनावाचे असतील तेवढ्यांना धन्यवाद. तरुणांचं सहकार्य, सहभाग या सप्ताहात फार मोठा आहे. आणि मला असं वाटतंय, तरुण जर परमार्थात येत असतील तर मथाऱ्याला आनंद वाटावा, तरुण जर धाब्यावर जात असते तर मथाऱ्याला मग तू लागावं. माझं एक मत आहे, सरळ सरळ. महापोरग जर मला म्हणत असेल, बाबा मी हरिपाठाला जातो, तर गिरगावकराला वाटावा, वा वा वा, घेईनच का पाकिट, पण पोराचं पुण्य लागलं तुला. हो, तो पुण्य पोराला लागलं आणि पोरग हरिपाठाला चाललंय. हो, नाही तर मोठं अवघड होतं, ऊसाच्या पोटी काऊच जन्माला येत असते. हो, संताची आप्त नव्हती संत, असं लय जागेवर होतं. कलेक्टरचं पोरग कधी कलेक्टर होत असतं कुठं, आणि होतच असेल तर समजायचं 10 पिढ्याचं पुण्य उतू आलं. हो, आपला मुलगा जर चांगल्या क्षेत्रात जात असेल तर छाती ठोकून त्या म्हाताऱ्याला आनंद वाटला पाहिजे, वा आपला मुलगा परमार्थात गेलाय, आपला मुलगा पंढरपूरच्या वारीला गेलाय, आपला मुलगा पैठणच्या वारीला, तुकोबारायच्या वारीला, ज्ञानोबारायच्या वारीला गेलाय, आनंद वाटला पाहिजे. एखाद्याच्या लग्नात जर गेला असेल, गरिबाच्या मुलीच्या त्या लग्नात जर आपला मुलगा पात्र टाकीत असेल, जेवायला वाढीत असेल, पात्र उचलीत असेल, तर बापाला आनंद वाटा, वा आपल्या 2-4 पिढ्याचं पुण्य उदयाला आलं. आणि आपला मुलगा जर नास्तिक कामाला जात असेल तर समजायचं 100-200 पिढ्याचं पाप उतू आलं. तरुण पोरं ह्याच्यात येत असतील तर आनंदाची, अत्यंत आनंदाची वार्ता आहे.
तुम्हाला एक सांगतो, रोग हा चौथ्या पटीत गेला की कुठल्याही डॉक्टरला नीट करता येत नाही. मी सातवीत शिकेले, पण फिरून फिरून जरासं मला कळू राहिले. मी काय फार जास्त शिकलो नाही, सातवीत शिकलो, फार काय नाही शिकलो. इथं जे कोणी पोर असतील ते माया नादी लागू नका, तुम्ही शिका. ज्याच्या नशिबाचा जोर त्याचा कुंदा खांदी चोर. आज मग जमलं म्हणून जमलं, तुमचं कसं जमल? तुम्हाला औरंगाबादच्या बस स्टँडला फुटाणे ऐकावं लागते. तुम्ही शिका, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, शिकायला पाहिजे. एखाद्याचं धकत असतं, आंधळ्याच्या ताळीत कावळा सापडा, जमलं माझं ते, शिका ते. रोग हा चौथ्या पटीत गेला की डॉक्टर हाताच्या बाहेर गेला, डॉक्टर सांगतात आता पेशंटला घरी घेऊन जा. रोग दुसऱ्या पट्टीत येतोपर्यंतच डॉक्टरला नीट करता येतो. परमार्थात तरण्या माणसाला परमार्थ अत्यंत गरजेचं आहे गुरुजी. तरुण जर परमार्थात आले तर या भारत देशाचा स्वर्ग व्हायला काहीच वेळ लागणार नाही, काहीच वेळ, काहीच काहीच वेळ लागणार. काही म्हणत असतील पोरायनं सप्ताह केला आणि बाळू महाराजाची तारीख घेतली म्हणून त्यांच्यावर नाही. मी घोड्याला घोडं म्हणणारा माणूस आहे. 4-5 हजार पाकिटात आगाव घातले तरी मी नालायकाच्या आंडरवेलीन बनिली धुणारा गिरगावकर नाही. माझ्या पोटाची अवस्था पंढरपुरातल्या मालकान केली. मी दुसऱ्याच्या गध्याला घोडं कधीच म्हणत नाही. विठाला विठाला विठाला. तरुण मंडळी संप्रदाय ते आनंदाचा योग आहे. मुद्दा सांगतो तुम्हाला, तरुण परमार्थात आल्यावर आनंद किती वाटतो सांगतो तुम्हाला. झाड फार मोठे, कासऱ्यात बसत नाही. कासरा कळतून कासरा, कासऱ्यात झाडाचं बुड बसत नाही, पण फांद्या वाऱ्यानं चट मोरड्या. काय बुंथ्याला किंमत आहे महाराज. झाडाच्या त्या बुंथ्याची सावली किती पडल महाराज. झाडाच्या बुडाला किडा लागला, पण फांद्या इतक्या मोठ्या येतात, मंडप उडून गेला लग्नातला आणि झाडाखालीच वराड बसलं. फांद्या म्हणजे लेकरं आणि बुड म्हणजे म्हातारे. बुड धष्टपुष्ट आहे आणि कापसाला शेंडे लागल्या, सोयाबीनला शेंडे लागल्या, तुरीला शेंडे लागल्या. शेतकरी आहे मी ओरिजिनल. काय किंमत आहे मला सांगा ना. आपले लेकरं खराब निघणं याचा अर्थ आहे आपल्या वंशाला कीड लागली. हो, आणि आपले लेकरं चांगले निघणं याचा अर्थ सात्विकतेची फवारणी पंढरपुरातल्या मालकानं आपल्यावर केली. आपले लेकरं परमार्थात आले याचा आनंद वाटला पाहिजे. विठाला विठाला विठाला.
समस्त गावकऱ्यांचं या सप्ताहामध्ये सिंहाचं मोलाचं योगदान आहे. आजचे कार्यक्रमाचं आजचं यजमानपद ज्यांच्याकडं आलं त्या कुटुंबाला दोन वारसा आहेत, एक राजकीय वारसा आणि एक गुरुजी शैक्षणिक वारसा आहे. माननीय सन्माननीय अतुलराव, गोड अशा प्रकारचं सवयीजी गोड शिक्षण घेतलं त्या व्यक्तीनं आणि गावाचं नाव झळकेलं. फार मोठ्या पदावर गोड असं सुंदरसं त्यांना पद आहे शासकीय. अशा पदावर असलेले अतुलराव, काय त्यांच्या वाडवडिलांची वंशाची पुण्याई, त्याच पुण्याईनं या घरात आलेल्या सुनबाई आदरणीय अनुराधाताई राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनाही सुंदर असं अधिष्ठान प्राप्त झालं, एक पद प्राप्त झालं. कारण पुण्य लागते एखाद्या गोष्टीचा राजकीय क्षेत्रामध्ये पद येण्यासाठी. ज्ञानोबारायांनी विभूती सांगितल्या, यया नरा माझी राजा तो विशेष विभूती जाण माझा. विभूती आहे राजा, उगवत नाही. पिढ्या गेल्या काय कायच्या, ग्रामपंचायतचा सदस्य झाला नाही. आमच्या चुलत भावाने 19 एकर जमीन विकली, दर इलेक्शनला 3 एकर, पण अजून ग्रामपंचायतचा सदस्य नाही. गळ्यात शपथ ते मा भाऊ नाही, तुम्हाला राग येईन म्हणून मायावर घेतलं. हो, कसं आहे, दुसऱ्याच गावात गेल्यावर कशाला दुसऱ्याला दगड आणायचे, मा काय भाऊ नाही ते. हो, इतक्या येटगळ भावाचा मी कसा भाऊ आहे का नाही, चांगला भाऊ आहे माझा. हो, तुम्हाला हे ताई प्राप्त झालं तुमच्या दोन्ही कुळांचं पुण्य. स्त्री ही दोन कुळाचा झेंडा उंचावत असते, म्हणून तर स्त्रीच्या गळ्यात जे मंगळसूत्र असतं का गुरुजी, त्या मंगळसूत्राला दोन्ही कुण दोन मणी असतात. आता हे ओरिजिनल मंगलाष्टक म्हणीनत ना, त्याच्यामुळे हे लोकायला कळणं जास्त. आता हे दुसरेच मंगलाष्टक आले, ताई ग बाई ग कशी चालली सखू, ती बिलकुल लग्न झाल्यावर रडणं हेच रडायलेत मंगलाष्टक म्हणताना. ती कशाला म्हणीन, सोयरीक झाली तेव्हापासून 6,500चं बॅलन्स उडीलय तिनं, तिनं चट तपासलाय नवरा सासू सासरा हे किती पाण्यात येतं आणि किती खड्डवर येतं, त्याच्यामुळे ते कशाला रडन, हेच रडायलेत. हो, कशावर घेतली, ह्या डोळ्यात पाणी आलं, इकडल्या डोळ्यातून इस्तो आला, हे असं काही बी काय सोंग येत नाही ते. बरं आपल्या अहो मुसलमानाचं मिस्त्री मिस्त्री बिचारा प्लास्टर करणारा मिस्त्री बुवा, त्याच्या लग्नात त्याची संस्कृती मोडत नाही. आणि आपल्याकडे जसा जसा पैशाचा उता आला तस तशी संस्कृती नालायकानं तुडीली. निदान लग्नातले मंगलाष्टक तरी आपले म्हणा. सोन्याचे मणी ओविले भुजगुनी गोऱ्या.